नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे वाशिम या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव मिळत आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसामध्ये बाजारभाव जो आहे स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये. गेल्या काही दिवसापूर्वी पाच हजार साडेपाच हजारपर्यंत बाजारभाव गेला होता, परंतु पाऊस असेल किंवा इतर आयात निर्यात किंवा सध्या जागतिक बाजारपेठेमध्ये जे युद्धाचं वातावरण असेल याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीनला सध्या थोडासा बसत आहे. गेल्या काही दिवसापासून जर बाजारभाव बघितले तर आपण पाच हजार साडेपाच हजारपर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेला होता. आजच्या मितीला वाशिमला पाच चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. गेल्या सात ते आठ दिवसामध्ये या ठिकाणी बाजारभाव नक्की वाढतील यात काही शंका नाही. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभावामध्ये. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अकोला, बाराशे सतरा क्विंटल आवक चार हजार ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला बघायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा एक हजार क्विंटल आवक चार हजार ते चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये. सरासरी दर कारंजामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट इतर महत्त्वाच्या मार्केटपेक्षा वेगळं असं मार्केट जे आहे ते आहे चिखली मार्केट. चारशे दहा क्विंटल आवक चार हजार ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव चिखली या ठिकाणी चार हजार पाचशे तीस रुपये. सोयाबीनला वाशिम मार्केट सर्वाधिक टॉप मार्केट जे आहे वाशिम मार्केट अठराशे क्विंटल आवक एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे अकरा. गेल्या काही दिवसापूर्वी इथं पाच हजार साडेपाच हजारपर्यंत बाजारभाव होता, परंतु बाजारभाव आता इथं थोडासा डाऊन झाल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील अमरावती दहा हजार सहाशे चोपन्न क्विंटल आवक चार हजार शंभर ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट, सोयाबीन मार्केट महत्त्वाचं दोन्ही मार्केट आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळतं. सोयाबीन असेल, तूर असेल, दोन्हीसाठी महत्त्वाचं मार्केट. लासलगाव चार तीनशे चौऱ्याण्णव, राहुरी चार हजार शंभर, कारंजा चार चारशे, राहता चार तीनशे, सोलापूर चार तीनशे, नागपूर चार दोनशे, मेहकर चार चारशे चार पाचशे, अकोला चार पाचशे, यवतमाळ चार पाचशे, चोपडा चार तीन हजार सहाशे, सिंधी सेलू चार दोनशे पंच्याहत्तर, गंगाखेड चार चारशे, वाशिम चार पाचशे, तासगाव चार पाचशे, सेनगाव चार शंभर, सिंदखेड राजा चार दोनशे, काटोल चार तीनशे, सिंधी चार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्राच्या बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत भेटेल. धन्यवाद.